श्रीरंग बारणेच्या विजयानंतर कर्जतमध्ये जल्लोष फटाके फोडून साजरा केला विजय लोकसभेच्या निवडणुकीत मावल मतदारसंघ नेहमी चर्चेत राहिला असताना आज याच मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल लागला असून या निवडणुकीत माहितीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचे बोलले जात असताना श्रीरंग बारणे यांनी मतमोजणी चांगलीच मुसंडी मारत तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजार अशा भरघोस मतांची आघाडी घेत विजयी झाले आहेत त्यामुळे कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक संकेत यांच्या उपस्थितीत विजयाचा आनंद साजरा करण्यात आला यावेळी कर्जत शिवसेना जनसंपर्क का कार्यालयासमोर करीत पेढे वाटत हा साजरा करण्यात आला या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंगाप्पा बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल विजय होत असताना महावि महायुतीतील अनेक घटक पक्षांनी फार महत्वाची भूमिका या बावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र तुरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आपांची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्या बाबत त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे दोन हजार पासून महेंद्र थोरे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या ठिकाणी म्हणेल आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने शिवसैनिकांच्या वतीने आपांची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे आणि या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते त्यामुळे मी या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आमच्यासारखे सर्व युवा सैनिक पाठी नक्कीच आम्ही आपण सोबत आपल्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू त्यामुळे विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील धन्यवाद ह्या मतदारसंघात झालेली आहेत ती आतापर्यंत कुठल्याच आमदार असतील कुठले लोकप्रतिनिधी असतील ही कामं केली तो काय आम्ही बोलू शकत नाही पण परंतु ही आमदारांनी जे हजारो कोटीची कामं केलेली आहेत त्याच्याच विजयाची ही प्रतिबिंब हे आम्हाला आपा बारणेच्या प्रतिरूपात आम्हाला दिसलेला आहे